हो आम्हीच नाव घेऊन आलेलं दुसऱ्याच बरोबर का नाही आता मला माहिती हो तुझं चौथ्यात नाव होत होते होते चौथ्यात बघ तुमचं नाव पहिले करायचं होतं का तर होतच पाच नंबर फाटी त्याला काय होतं का तर होतच ना आम्हीच आपलं दुसऱ्याच नाव घेऊन आलेलं खाली काय मला माहित तुमची गाडी गाडीची आहे आता तुला सांगू बघ चौथ्यात तुझं नाव होतं तुझ्या नावाचं होतं ना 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 म्हणून चिठ्ठी आम्हाला चार नंबर तीन तीन दोन नंबरची दिली माणसानं बरोबर का हा, हा।, हा। म्हणून आम्ही तिथं मैदानात आम्हाला कसं असते बघ आता तुला चिठ्ठी कोणती भेटली जर तुला कॉन्फिडन्स असला तर तू गाडी आणणार बरोबर कोणाच्या पण गाठतात हा बरोबर का नाही चुकीचं आहे किंवा आम्हाला कॉन्फिडन्स होता म्हणून आम्ही तुझ्या तिथं आलो गाठत किंवा ह्या गोष्टी झाल्या बघ हार जीत असते पुन्हा माझं जोड मोडलं का नाही मोडलं हा मग मी गाडी थांबवली